अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. तिची उलुसीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. बहिणाबाईंनी ही कविता किती सुंदर केलेली आहे आणि हे एक दुर्मिळ दृश्य निसर्गाच्या हिरव्यागार गर्द झाडीत आपल्याला अनुभवायला मिळतं. सुगरण पक्षी उडून गेलेली आहे. हवेच्या हिंदोळ्यावर तिचं हे घरटं झुलताना आपल्याला दिसतंय आणि अशी ही हिरवीगार गर्द झाडी आणि तिथं या झाडीमध्ये अनेक खोपे लटकलेले आपल्याला दिसतायत आणि त्यातच ती सुगरण बहुतेक तिच्या शेजारच्या घरट्यामध्ये बोलायला गेली असेल असं जाणवत आहे, कारण त्यांचं हे एक सोसायटीच आहे, कारण इथं सगळ्या अशा ग- भरपूर घरटे आपल्याला दिसतायत आणि सुगरण पण आपल्याला दिसतीये. हे एक असं दुर्मिळ सुंदर दृश्य रिमझिम पाऊस पडून गेल्यानंतर थंड हवेत आपल्याला अनुभवायला मिळतं. खूप सुंदर हा निसर्गाचा नजराणा परमेश्वराने आपल्याला बहाल केलेला आहे. माणूस तर आपल्या स्वतःच्या रक्षणासाठी घरटं बांधतोच, पण पक्ष्यांचं हे सुंदरसं घरटं आणि त्यातल्या त्यात सुगरणीचं घरटं जे काडी काडी आणून जमा करून घरटं बनवते ते आपल्याला पाहायला मिळते आणि ती पक्षी पण आपल्याला पाहायला मिळतीये. आपण बघू शकता इथं भरपूर अशी घरटी या झाडांच्या फांद्यांना लटकतायत. त्यांना खूप मोठं असं झाड पाहिजे असं काही नसतं, अगदी हलकेशी वेल झाड आहे आणि त्यावर भरपूर असे खोपे इथं तयार केलेले आहेत.